व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी या जाहिरातीबद्दल थोड्याशा पॉझिटिव्ह गोष्टी सांगतो आणि अगदी कमी वेळामध्ये संपूर्ण माहिती मी देण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे बिलकुल स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. बघा, वर्षातून ही जाहिरात एकदाच येत असते, त्यामुळं आपण या जाहिरातीचे बरेच विद्यार्थी वाट पाहत असतात. मित्रांनो, कोणत्या डिपार्टमेंटचे आहे काय आहे ते तर पुढे सांगणारच आहे, परंतु अगोदर ह्याच्याबद्दल थोडंसं गुणगान मी गातोय. बघा, मराठीतून ही परीक्षा असते. जर ही सेंट्रल गव्हर्नमेंटची रिक्रुटमेंट असली तर ही परीक्षा जी असते ती कशी असते, आपल्या मातृभाषेतून आपल्याला द्यायची असते, आपल्या मराठीमधून द्यायची असते. जरी ही केंद्रातील नोकरी असली तरी नोकरीचं ठिकाण मात्र आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रामध्येच असतं, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. दोन वेगवेगळ्या जाहिराती आपण यामध्येच पाहणार आहोत, 10वी आणि 12वी. जर तुमचं 12वी झालं असेल तर तुम्ही 10वीवाला पण फॉर्म भरू शकता आणि 12वीवाला पण फॉर्म भरू शकता. दोन्हीचा या ठिकाणी वेगवेगळ्या परीक्षा होतील, दोन्हीचा या ठिकाणी कट ऑफ वेगळा लागेल, दोन्हीचा रिझल्ट वेगवेगळे लागतील, तुम्हाला दोन वेगवेगळ्या संधी भेटतील. आणि तुमचं 10वी झालं असेल तर ऑब्वियस आहे तुम्ही 10वीवाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. परमनंट सरकारी नोकरी आहे आणि महिलांनी आवर्जून फॉर्म का भरायचा, तर महिलांना एकही रुपया फी नाही, परीक्षा फी एकही रुपया नाही. आता आपण बघतोय TCS IBPSला 900 900 1000 1000 रुपये फी आहे, त्यामुळे वैतागून गेलेलो आहोत. पण इथं जर आपण बघितलं तर काय मित्रांनो, महिलांना एकही रुपया फी नाही, तुम्ही 10 रुपयामध्ये काय करू शकता, हा फॉर्म भरू शकता. तर ह्या गोष्टी झाल्या काय मित्रांनो, याच्या पॉझिटिव्ह गोष्टी झाल्या. आता मुख्य जाहिरातीला सुरुवात करण्यापूर्वी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनलला सबस्क्राईब का करून ठेवा, कारण आपण याच्या ज्या पण प्रश्नपत्रिका आहेत त्या यूट्यूबला मोफत प्रश्नपत्रिका या ठिकाणी लाईव्हमध्ये घेणार आहोत. ज्या पद्धतीने यापूर्वी नोंदणी मुद्रांक विभागाच्या घेतल्या, त्यानंतर आपण बाकीच्या GMC भरतीच्या आपण वेगवेगळ्या घेतल्या, महानगरपालिका नवी मुंबई महानगरपालिका MPWच्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने याच्यासुद्धा प्रश्नपत्रिका आपण लाईव्हमध्ये घेणार, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की बाबा याचा नेमका आपल्याला अभ्यासक्रम करायचा कसा आहे. आणि तुम्ही जर फॉर्म भरला, तुम्हाला वाटतं की ह्याचा अभ्यासासाठी माझ्याकडे काहीच नाही, साहित्य काहीच नाही, ताण घेऊ नका. या नंबरला तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. अगदी माफक फीमध्ये, तुम्हाला माहिती आहे आपल्या फी एकदम माफक, महाराष्ट्रामध्ये एकदम माफक फी असतात आणि तेवढ्या आपल्या स्टडी मटेरियलवरती बरेच विद्यार्थी आतापर्यंत सिलेक्ट झालेले आहेत, ते टेलिग्रामवर सुद्धा टाकलेलं आहे. तर तुम्हाला जर वाटलं मी फॉर्म भरलेला आहे परंतु माझ्याकडे टू the point कंटेंटच नाही, तर या नंबरला तुम्ही काय करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे 7248930176. तर ते आपल्या या प्लॅनबद्दल तुम्हाला सर्व माहिती दिली जाणार आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो प्लॅन काय आहे ते सुद्धा मी डिस्क्लोज करेल. या व्हिडिओमध्ये फक्त आपण काय करणार आहोत, जाहिरातीबद्दल माहिती पाहणार आहोत. विशेष म्हणजे आपण प्रत्येक अपडेट आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवरती टाकतो. त्याच पद्धतीने मित्रांनो ह्या दोन्ही जाहिराती मी काय केलेल्या आहेत, आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवरती टाकलेल्या आहेत, तिथून तुम्ही डाउनलोड करून स्वतःसुद्धा पाहू शकता. एक म्हणजे SSC MTS 10वीवाल्यांसाठी आहे आणि दुसरी म्हणजे SSC CHSL ही काय मित्रांनो 12वीवाल्यांसाठी आहे. मग इथं जर आपण या ठिकाणी एक एक ओपन करून पाहिलं, आता बघा SSC MTS जर आपण या ठिकाणी ओपन करून पाहिलं तर ही जाहिरात या ठिकाणी मित्रांनो आजच आपण या ठिकाणी बघू शकता. 26 तारखेपासून या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. 24 जुलैपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. लास्ट डेटची वाट बघू नका, नंतर नंतर सर्व्हरला खूप प्रॉब्लेम येतो, मग त्यांच्या हेल्पलाईनला कॉल करा, सर्व्हरला प्रॉब्लेम आला वगैरे, खूप सारे मित्रांनो या ठिकाणी टेन्शन वाढत जातं. त्यामुळे तुम्ही जर इच्छुक असाल, वय बसत असेल, सर्व या ठिकाणी एज्युकेशन क्वालिफिकेशन बसत असेल आणि इच्छुक असाल तर तात्काळ या ठिकाणी सुरुवातीलाच भरून घ्या, नंतर नंतर काय होतं प्रॉब्लेम यायला लागतात. आणि आता बघा SSC MTS म्हणजे मल्टीटास्किंग स्टाफ, यासाठी हजारो जागा असतात मित्रांनो. MTS okay, non टेक्निकलच्या, म्हणजे नॉन टेक्निकल म्हणजे इथं तुम्हाला कुठेही मित्रांनो टेक्निकल एज्युकेशनची गरज नाही, म्हणजे ITI BTI काहीसुद्धा गरज नाही. ओके, फक्त आणि फक्त 10वी झाला असेल, कुठेही तुम्हाला हाईटची गरज लागणार नाही. हा इथं कसं आहे, दोन असतात, एक म्हणजे MTSचा आहे या अंतर्गत आणि दुसरी हवालदारची आहे. ठीक आहे, हवालदारसाठी आता थोडी उंची वगैरे लागते, त्याचा काय आज आपण जास्त बोलणार नाही. परंतु MTSसाठी मित्रांनो तुम्हाला फक्त आणि फक्त काय पाहिजे असतं, फक्त आणि फक्त 10वी पास पाहिजे असतं. ठीक आहे, या ठिकाणी जर बघितलं लास्ट डेट आहे मित्रांनो या ठिकाणी 24 जुलै. 24 जुलैच्या अगोदर काय करायचं, फॉर्म भरून घ्यायचा आहे. आणि विशेष म्हणजे ही परीक्षा आपण मराठीमधून देऊ शकता आणि याच्यासाठी एकच परीक्षा असते, SSC MTS multitasking staff. Okay, CHSLला जशा दोन असतात तशा ह्याला काय असतं मित्रांनो, एकच परीक्षा असते. आणि जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की याच्या हजारो जागा असतात. आता MTSच्या ज्या जागा आहेत मित्रांनो, हजारो जागा असतात, ते अजून काय झालेले आहेत तर अजून त्यांनी या ठिकाणी गोळा केलेल्या नाहीत. व्हॅकन्सी बीइंग कलेक्टेड म्हणजे कुठं किती जागा आहेत, कुठं किती जागा आहेत, कोणत्या राज्यामध्ये किती जागा आहेत, ते त्यांचं चाललेलं आहे. परंतु मागील वर्षीचा जर आपण आकडा बघितला तर हजारो जागा असतात, म्हणजेच मेगा भरती असते, हे लक्षात ठेवा. हवालदार या पदासाठी जर बघितलं तर त्याला 1075 जागा ते डिक्लेअर झालेल्या आहेत, परंतु MTSच्या अजून डिक्लेअर झालेल्या नाहीत, म्हणजे त्या जागा लवकरच डिस्क्लोज केल्या जातील, परंतु त्या जागा हजारोच्या तुलनेमध्ये असतात, एवढं या ठिकाणी लक्षात ठेवा. ही जी आपण पात्रता वगैरे पाहतोय ते अगोदर दहावीवाल्यांसाठी पाहतोय, ठीक आहे, MTS वाल्यांसाठी, त्यानंतर बारावीवाल्यांसाठी पाहणार आहोत. त्यामुळं दहावीवाल्यांचा अगोदर होऊ द्या, लगेच आपण पुढं लगेच काय करणार आहोत, बारावीवाल्यांचा या ठिकाणी सांगणार आहोत. मग आता बघा, हे जे काय दहावीवरून जी भरती आहे MTSची, तर त्यासाठी वय किती पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं बघा, 1/8/2025 या दिवशी तुम्हाला किती पाहिजे मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्हाला पाहिजे आहे 18 ते 25 वर्ष. किती पाहिजे मित्रांनो MTSसाठी, 18 ते 25 वर्ष या ठिकाणी पाहिजे आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि तुम्ही जर SC ST OBC या कॅटेगरीमध्ये असाल, म्हणजे SC ST असाल तर तुम्हाला काय आहे मित्रांनो, 5 वर्ष या ठिकाणी रिलॅक्सेशन दिलेलं आहे. OBC असाल तर 3 वर्ष रिलॅक्सेशन दिलेलं आहे. बाकी तुम्ही जर अजून वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला आरक्षण भेटत असेल, PWBD असेल, एक सर्व्हिसमॅन असेल, तर आपापल्या कॅटेगरीनुसार आपल्याला अजून वेगवेगळ्या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे महिला ज्या की या ठिकाणी ज्या महिलांचा या ठिकाणी हे डिवोर्स वगैरे झालेला आहे, ओके, किंवा विधवा महिला आहेत, तर त्यांना 35 वर्षापर्यंत काय केलेलं आहे, सवलत दिलेली आहे. आणि अशा जर महिला SC ST कॅटेगरीमध्ये असतील, विधवा महिला, डिवोर्स झालेल्या महिला, तर त्यांना 40 वर्षापर्यंत या ठिकाणी सूट दिलेली आहे. त्यामुळे अशा गरजू महिलांपर्यंत, इच्छुक महिलांपर्यंत सुद्धा तुम्ही काय करा, नक्की पाठवा व्हिडिओ, जेणेकरून त्यांना या वयोमर्यादेचा लाभ घेऊन हा फॉर्म भरता येईल. यामध्येच थोडं अजून दुसरं पण वयाचं काय क्रायटेरिया दिलेलं आहे मित्रांनो, म्हणजे कोणतं, एक म्हणजे 18 ते 25 आता मी सांगितलं, परंतु 18 ते 27 पण चालू शकतं. त्याला काही लिमिटेड डिपार्टमेंट आहे, जसं की department of revenue and few post of MTS in various department. तर MTSच्या काही अजून वेगळी जी काही डिपार्टमेंट आहेत तर तिथं 18 ते 27 ओपनवाल्यांसाठी चालू शकतं आणि तिथून पुढं मग तुम्हाला ह्या आरक्षण लागणारच आहेत. म्हणजे तुमचं 18 ते 27 वय असेल तरीसुद्धा तुम्ही ओपन कॅटेगरीतून फॉर्म भरू शकता MTSसाठी. आणि काय कॅटेगरीमध्ये असाल तर SC STमध्ये असाल तर 5 वर्ष म्हणजे 27 + 5 म्हणजे तुम्ही या ठिकाणी काय करू शकता मित्रांनो, तर 32 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. OBCमध्ये असाल तर 30 वर्षापर्यंत या ठिकाणी फॉर्म भरू शकता. दिव्यांग असाल तर तुम्हाला अजून 10 वर्ष, 13 वर्ष, 15 वर्ष अशी सूट या ठिकाणी दिलेली आहे. सेंट्रलची भरती आहे म्हटल्यावरती मग फॉर्म जर भरला तर नेमकी परीक्षा कोणकोणत्या ठिकाणी येऊ शकते तुमची, तर बघा आपण फॉर्म भरतानाच काय करायचा असतो, वेस्टर्न रिजनमध्ये भरायचा. कुठं भरायचा, WR म्हणजे वेस्टर्न रिजनमध्ये फॉर्म भरायचा. मग वेस्टर्न रिजनमध्ये जर फॉर्म भरला तर छत्रपती संभाजीनगर एक सेंटर तुमचं येऊ शकतं, किंवा तुम्ही निवडू शकता. फॉर्म भरताना काय करायचं, निवडायचं की तुमच्या जवळचं सेंटर निवडा म्हटल्यावरती तुम्हाला छत्रपती संभाजीनगर तुम्ही निवडू शकता, किंवा कोल्हापूर निवडू शकता, मुंबई निवडू शकता, नागपूर आहे, नांदेड आहे, नाशिक, पुणे, जळगाव. ओके, तर एवढ्या ठिकाणी काय करू शकता तुम्ही फॉर्म म्हणजे सेंटर निवडू शकता. त्या त्या ठिकाणी, त्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी काय होईल, तुमची परीक्षा होईल. हे जे सांगितले सेंटर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला परीक्षा सेंटर दिलं जाणार नाही असं या ठिकाणी स्पष्टपणे दिलेलं आहे. त्यामुळं एवढ्या सेंटरवरती तुमची परीक्षा होऊ शकते. मग यापैकी तुमचं जे जवळचं सेंटर असेल ते तुम्ही निवडू शकता. आता बऱ्याच जणाला प्रश्न, मागाशी मी बोललो की मराठीमध्ये बाबा पेपर असतो, पण बऱ्याच जणाला थोडंसं कन्फ्युजन होतं की कसं काय सेंट्रलचं आहे, SSCचं आहे, मराठीमध्ये होईल नाही होईल. तर स्पष्टपणे दिलेलं आहे मित्रांनो. ओके, जे पण या ठिकाणी परीक्षेची प्रणाली आहे, स्कीम आहे, तर त्यानुसार जर आपण बघितलं तर ही जी काय ऑनलाईन परीक्षा होणार आहे कॉम्प्युटरवरती, तर ती वेगवेगळ्या या ठिकाणी 15 भाषेमध्ये होणार आहे. 15 भाषा म्हणजे हिंदीमध्ये तर होईलच, इंग्लिशमध्ये तर होईलच, परंतु त्या व्यतिरिक्त अजून 13 भाषेमध्ये या ठिकाणी होणार आहे. ओके, मग त्या 13 भाषेमध्ये आपल्या माय मराठी मातृभाषेचा या ठिकाणी उल्लेख आहे. मराठी भाषेमध्ये सुद्धा तुम्ही हा पेपर देऊ शकता, त्यामुळे त्याचा काय ताण घ्यायचा नाही. आणि आपण मराठीमध्येच तुमची तयारी करून घेणार आहे हे या ठिकाणी लक्षात ठेवा. मराठीमध्येच संपूर्ण त्याची प्रश्नपत्रिका 100 प्रश्नाची कशी असते, काय असते हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मग कसं असणार आहे या परीक्षेचं स्वरूप, बाबा काय असतं परीक्षेचं स्वरूप? तर परीक्षेचं स्वरूप जर आपण बघितलं तर बघा या ठिकाणी न्यूमेरिकल आणि मॅथमॅटिकल ॲबिलिटी म्हणजे गणित. ओके, ह्याला जर आपण बघितलं तर ह्याचे या ठिकाणी तुम्हाला प्रश्न असणार आहेत, त्यानंतर रिजनिंगचे तुम्हाला प्रश्न असणार आहेत, त्यानंतर जनरल अवेअरनेसचे असणार आहेत आणि इंग्लिशचे या ठिकाणी प्रश्न असणार आहेत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर गणिताचे तुम्हाला काय 20 प्रश्न 60 मार्क, बुद्धिमत्तेचे 20 प्रश्न 60 मार्क, त्यानंतर जनरल अवेअरनेसचे 25 प्रश्न 75 मार्क आणि इंग्लिशचे 25 प्रश्न 75 मार्क असा हा या ठिकाणी पेपर असणार आहे. दोन सेशनमध्ये पेपर असणार आहे. पहिल्या सेशनला 45 मिनिटं वेळ असणार आहे आणि दुसऱ्या सेशनला 45 मिनिटं वेळ असणार आहे. एकाच दिवशी हे दोन्हीच्या दोन्ही सेशन होणार आहेत. असं नाही की ह्या सेशन एका तारखेला, हा सेशन एका तारखेला, असं नाही. हे दोन्ही सेशन काय होतील मित्रांनो, एकाच दिवशी होतील असं यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या ठिकाणी आपण बघू शकता. ओके, सेशन 1 आणि session 2 on the same day आणि both the session will be mandatory, म्हणजे दोन्ही सेशन आपल्याला देणं गरजेचं आहे आणि ते एकाच दिवशी होतील हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. सेशन 1 कंप्लीट झाला की लगेच सेशन 2 चालू होतं, त्यामुळे त्याचा काय ताण घ्यायची गरज नाही. हा संपूर्ण सिलेबस आहे, हा सिलेबस आपण संपूर्ण तुम्हाला मराठीमध्ये अवेलेबल करून देत आहे अगदी सोप्या भाषेमध्ये, त्यामुळे त्याचा बिलकुल पण तुम्ही ताण घेऊ नका. आणि जर तुम्ही हवालदारसाठी भरत असाल तर हवालदारसाठी मित्रांनो हे तुम्हाला थोडंसं फिजिकलचं पण त्यांनी दिलेलं आहे. ठीक आहे, याच्याबद्दल आपण बोलणारच आहोत. परंतु MTSला असं कोणतंही फिजिकल वगैरे नाही हे लक्षात ठेवा. ठीक आहे, MTSसाठी कोणतंही फिजिकलची क्रायटेरिया नाही, फक्त एकच परीक्षा, डायरेक्ट सिलेक्शन हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा.
आपण 12वीवाल्यांसाठी जाऊ. आता 10वीवाल्यांचं झालं, ठीक आहे. 10वीवाल्यांसाठी एवढी माहिती सफिशियंट आहे फॉर्म भरण्यासाठी. बाकी अजून तुम्हाला यातून काही माहिती पाहिजे असेल तर हे संपूर्ण PDF आपण काय केलेलं आहे आपल्या टेलिग्रामवरती पण टाकलेले आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. आणि याची लिंक अप्लाय करायची मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही स्वतःसुद्धा ॲप्लिकेशन करू शकता, नेट कॅफेतून सुद्धा भरू शकता. फॉर्म कसा भरायचा हे सुद्धा या PDFच्या शेवटी सर्व काही त्यांनी डिटेलमध्ये दिलेलं आहे. ही PDF आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवरती टाकलेली आहे, तिथून तुम्ही सविस्तर पाहून घ्या. आता आपण जाऊया मित्रांनो CHSL म्हणजे 12वीवाल्यांसाठी जी परीक्षा असणार आहे किंवा 12वी झाला असेल तर तुम्ही तोही फॉर्म भरू शकता. त्याचीसुद्धा PDF आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवर टाकली, तिथूनच आपण या ठिकाणी बघूया मित्रांनो. 12वीसाठी पण जास्त काय वेगळं नाही, फक्त 12वीसाठी काय आहे मित्रांनो, इथं जशी एकच परीक्षा होती तशी तिथं दोन परीक्षा असतील, ठीक आहे. बघा 12वी CHSL म्हणजे कंबाईंड हायर सेकंडरी, त्या नावातच 12वी दिलेलं आहे त्यांनी. तर ह्याचं जर बघितलं तर 23 तारखेलाच फॉर्म सुरू झालेला आहे, 18 तारीख याची लास्ट डेट आहे मित्रांनो. किती, 18 जुलैपर्यंत या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरायचे आहेत, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि ह्याचं जर आपण बघितलं तर ह्याची परीक्षा जसं मी तुम्हाला सांगितलं टियर 1 आणि टियर 2 हे दोन परीक्षा असणार आहेत वेगवेगळ्या तारखेला. ही परीक्षा पास झाल्यानंतर परत ही परीक्षा तुम्हाला असणार आहे, ठीक आहे. अगोदर ही परीक्षा ही झाल्यानंतर मग दुसरी परीक्षा, जर तुम्ही पहिल्या परीक्षेत पास झाला तर मग तुम्हाला दुसऱ्या परीक्षेचं कॉल लेटर येणार असतं. तर असं याचं शेड्यूल आहे. परंतु 10वीवरून आपण बघितली MTSची तर त्याची एकच परीक्षा होती. ती परीक्षा कधी होती मित्रांनो, तर 20 सप्टेंबर ते 24 ऑक्टोबर या दरम्यान होणार आहे, ठीक आहे. ह्याचं शेड्यूलसुद्धा त्यांनी दिलेलं आहे. ही आहे 10th बेसवरती, ठीक आहे. 10th बेसचं ही शेड्यूल आपण बघू शकतो. एकच परीक्षा आहे, याला MTS आपण म्हणतो, ठीक आहे, MTS. तर ही झालं 10वीवाल्यांसाठी 20 सप्टेंबर ते 24 ऑक्टोबर या दरम्यान यांची परीक्षा होणार. आता जे आपण CHSLचं पाहिलं तर CHSLचं कधी आहे मित्रांनो, तर CHSLची जर आपण बघितलं तर ही परीक्षा कधी आहे, तर 8/9 ते 18/9 या दरम्यान याची पहिली परीक्षा होणार. यामध्ये जर तुम्ही पास झाला तर मग फेब्रुवारी मार्चमध्ये तुमची दुसरी परीक्षा होईल. म्हणजे MTS तुलनेने सोपं असते, परीक्षा पण सोपी असते, त्यामुळं आणि एकच असते, सोपी पण असते आणि एकच असते. त्यामुळं 10वीसाठी सुद्धा जी आहे ती सुद्धा भरा, जर तुमचं 12वी ग्रॅज्युएशन झालं असेल तर, आणि 12वीवरची आहे ती सुद्धा तुम्ही या ठिकाणी भरा. 12वीवाल्यांचं पण काय जास्त अवघड नसतं, फक्त दोन परीक्षा असतात हे लक्षात ठेवा. मग आता ह्याचं वयोमर्यादा काय आहे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. मग ह्याची वयोमर्यादा जर आपण बघितली 1/1/2026 या रोजी तुमची किती वयोमर्यादा पाहिजे, कधी 1/1/2026 या दिवशी तुमची 18 ते 27, किती 18 ते 27 एवढं तुमचं वयोमर्यादा पाहिजे, 18 ते 27 वर्ष एवढी तुमची वयोमर्यादा पाहिजे. आणि जर तुम्ही SC ST कॅटेगरीमध्ये असाल तर इथं पण तुम्हाला 5 वर्ष सूट दिलेली आहे, OBC असाल तर 3 वर्ष सूट दिलेली आहे, दिव्यांगसाठी पण सूट दिलेली आहे. आपापल्या या ठिकाणी एक सर्व्हिसमॅन असतील, विधवा महिला असतील, ओके, यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी काय केलेलं आहे, सूट दिलेली आहे. यासाठी सुद्धा फॉर्म भरल्यानंतर तुमचे जे वेस्टर्न रिजनला जर तुम्ही फॉर्म भरला, वेस्टर्न रिजनला जर तुम्ही फॉर्म भरला तर तेच या ठिकाणी सेंटर येऊ शकतात. या ठिकाणी आपण जर बघितलं तर मित्रांनो, ओके, छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर जर बघितलं जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, ठीक आहे, तर ही सेंटर या ठिकाणी तुम्हाला भेटतील.
जसं मी तुम्हाला सांगितलं की याच्या दोन परीक्षा असतात, टियर 1 आणि टियर 2. ठीक आहे, टियर 1 आणि टियर 2 अशा दोन याच्या परीक्षा असतात, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. टियर 1साठी जो MTSचा जो सिलेबस आहे, ओके, MTSचे ज्या पद्धतीने पेपर होते तर तेच आपल्याला या ठिकाणी सिलेबस करावं लागणार आहे, म्हणजे तेच विषय करावा लागणार. सिलेबस थोडाफार डिफरन्स असू शकतो, ते तुम्हाला दाखवतो मी. इंग्लिश आहे, जनरल इंटेलिजन्स आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आहे, जनरल अवेअरनेस आहे. मग याचा हा पेपर तुम्ही क्रॅक केल्यानंतर तुमची ही दुसरा पेपर असतो, म्हणजे टियर 2 असतं. हे थोड्या दिवसांनी बोलवलं जातं. जर तुम्ही टियर 1मध्ये पास झाला तर टियर 2ला तुम्हाला बोलवलं जातं. मग त्याचा हा क्रायटेरिया आहे. ओके, हे थोडंसं हार्ड लेवलचं विचारलं जातं, म्हणजे मेन्स असं समजा की ही जी आहे ती प्री आहे आणि ही जी आहे ती मेन्स आहे. मग हा मेन्सचा पेपर या ठिकाणी आपण बघू शकता. ओके, मग आता त्याचा सिलेबस जर आपण बघितलं तर हा त्याचा सिलेबस आहे मित्रांनो. इथं जर आपण बघितलं डिटेलमध्ये त्यांनी सिलेबस दिलेला आहे. इंग्लिश आहे, जनरल इंटेलिजन्स आहे, क्वांटिटेटिव्ह अपडेट आहे, म्हणजे जास्त काय चेंजेस केलेले नाही. ठीक आहे, सिलेबसमध्ये जर बघितलं तर असा मेजर या ठिकाणी चेंजेस आपल्याला दिसत नाही. जर तुम्ही CHSLचा अभ्यास केला तर तुमचा MTSचा अभ्यास ॲटोमॅटिक होऊन जातो. त्यामुळे तुम्ही जर 12वीवरून फॉर्म भरत असाल तर डायरेक्ट CHSLच्याच अभ्यासाला सुरुवात करा. या ठिकाणी आपण बघू शकता टियर 2चा हा सिलेबस यांनी दिलेला आहे. या ठिकाणी वेतन जर बघितलं, पगार जर बघितलं तर भरपूर चांगली पगार, लेवल 2ची पगार आहे मित्रांनो, 19,900 ते 63,200. ओके, लोअर डिव्हिजन क्लर्कसाठी या ठिकाणी भेटते आहे. डाटा एंट्री ऑपरेटरसाठी सुद्धा आपण बघू शकता 25,000 आहे. ओके, ते 81,000पर्यंत तुमच्या या ठिकाणी पेमेंट जाऊ शकतं, म्हणजे चांगला आहे पगार वगैरे या ठिकाणी जबरदस्त आहे, त्यामुळे त्याचं काय ताण घ्यायची गरज नाही. आणि फी खूप कमी आहे. ओके, महिलांना तर या ठिकाणी फी नाही, SC STला पण फी नाही, आणि बाकी उमेदवारांसाठी जर बघितलं तर फक्त 100 रुपये फी आहे. ठीक आहे, ते पण आपण या ठिकाणी कुठं मेन्शन केलेलं आहे हे जर आपण बघितलं तर आपल्याला अजून यामध्ये दिसून येईल. या ठिकाणी आपण स्पष्टपणे बघू शकता मित्रांनो, 100 रुपये फी फक्त या ठिकाणी ठेवलेली आहे. ठीक आहे, आणि SSCची एवढीच फी असते हमेशा, त्यामध्ये काही विशेष नाही, 100 रुपये फी आहे. आणि जे आपण महिला कॅन्डिडेट आहे कुठल्याही कॅटेगरीत, सगळ्या कॅटेगरीतल्या, ओके, सर्वांसाठीच या ठिकाणी 0 रुपये फी आहे. ओके, सर्व महिलांसाठी, सोबतच सर्व SC कॅटेगरीतील उमेदवारांसाठी, सर्व ST कॅटेगरीतील उमेदवारांसाठी, सर्व दिव्यांग उमेदवार असतील, एक्स सर्व्हिसमॅन असतील, ओके, ह्यांना 0 रुपये फी आहे. म्हणजे फी फक्त कोणाला आहे तर ओपनचे पुरुष आणि OBCचे पुरुष उमेदवार ह्या दोघांना फक्त फी आहे. ती पण किती आहे, फक्त 100 रुपये या ठिकाणी फी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने हे दोन्ही आपण फॉर्म पाहिलेले आहेत मित्रांनो. जर तुम्ही SSC CHSLचा फॉर्म भरत असाल तर 18 जुलै त्याची लास्ट डेट आहे, आणि जर तुम्ही SSC MTSचा फॉर्म भरत असाल तर त्याची या ठिकाणी जर लास्ट डेट बघितलं तर 25 जुलै त्याची लास्ट डेट आहे. आणि SSC MTSची परीक्षा कधी असणार आहे ते सुद्धा त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. तुम्हाला मी सांगितलं की एकच परीक्षा आहे, तर त्याची जर या ठिकाणी परीक्षा बघितली तर 20 सप्टेंबर ते 24 ऑक्टोबर, कारण फॉर्म जास्त येत असतात आणि परीक्षा खूप दिवस चालत असते, या ठिकाणी लक्षात ठेवा. म्हणजे 20 सप्टेंबर ते 24 ऑक्टोबर या दरम्यान ही परीक्षा चालत राहणार वेगवेगळ्या शिफ्टमध्ये, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. मग अजून पण अशा वेगवेगळ्या भरत्या येत राहतात आणि प्रत्येक भरतीसाठी आपलं मित्रांनो स्टडी मटेरियल या ठिकाणी उपलब्ध असतं, तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. अगदी माफक फीमध्ये व्हिडिओ लेक्चर असतील, नोट्स असतील, PDF notes, त्यानंतर प्रश्नपत्रिका असतील, हे सगळं तुम्हाला अगदी माफक फीमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. ऑलरेडी जर तुम्ही GMC Chhatrapati संभाजीनगरसाठी भरला असेल तर 285मध्ये सगळं भेटतं. Video lecture, online test, notes आहेत. तसंच तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेसाठी फॉर्म भरला असेल तर त्याचंसुद्धा या ठिकाणी सर्व कंटेंट उपलब्ध आहे अगदी माफक फीमध्ये. MPWसाठी सुद्धा उपलब्ध आहे. MPWच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपण मोफत सोडवलेल्या आहेत ऑलरेडी. पाहिल्या नसतील तर सगळ्या प्रश्नपत्रिका एकदा पाहून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली, प्लेलिस्ट दिलेली आहे, क्लिक करा आणि प्रश्नपत्रिका त्या पाहून घ्या. आणि सगळंच कंटेंट पाहिजे असेल तर अगदी माफक फीमध्ये ते सुद्धा उपलब्ध आहे. या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. नोंदणी मुद्रांकच्या सुद्धा 12 प्रश्नपत्रिका आपण ऑनलाईन लाईव्हमध्ये यूट्यूबला शिकवलेले आहेत, मोफत आहेत, त्यासुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहेत, त्यासुद्धा तुम्ही पाहून घेऊ शकता. आणि आता याच पद्धतीने आपण काय करतोय, आपल्या स्टाफ सिलेक्शनसाठी सुद्धा टू the point content लवकरच घेऊन येतो मित्रांनो. ओके, तर त्याचेसुद्धा अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटून जाईल. त्याचे पण अशाच प्रश्नपत्रिका आपल्या यूट्यूबला होत राहतील. हा फॉर्म जो आहे, जर तुमचं वय बसत असेल तर आवर्जून भरा आणि तुमच्या इतर जिवलग मित्र, मैत्रिणी, नातेवाईक ज्यांचं शिक्षण 10वी झालं आहे, 12वी झालं आहे आणि वय बसतं आहे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा, जेणेकरून वेळ संपण्या अगोदर त्यांना याची माहिती भेटेल आणि तेही इच्छुक असतील तर फॉर्म भरू शकतील. धन्यवाद.